प्रकट दिन आला की आपण चार्जिंग करायला कुठे जातो रे? गजानन महाराजच्या विहिरीवर. कुठे जातो? गजानन महाराजच्या. म्हणून लावा अंगारा सामर्थ्याने गजाननाच्या,
सामर्थ्याने गजाननाच्या,
सामर्थ्याने गजाननाच्या संकट जाई माघारा. गण गण गणात बोते,
गण गण गणात बोते, गण गण गणात बोते.
एक भक्त हो प्राण भया में सिनला सय्येला. अरे गजानन महाराज जवळ एक बाबू वृद्ध माणूस गेला. गजानन महाराजांनी त्याला आसरा दिला, त्याला जवळ केलं, त्याची बिमारी दुरुस्त केली. अरे त्याला चांगलं औषध लावलं, त्याची बिमारी दुरुस्त केली. अरे गजानन महाराज म्हणजे अंधश्रद्धा नाही रे बाबा. माणसाला माणूस बनवण्याचा कारखाना म्हणजे गजानन महाराजची संस्था. टाळ्या वाजवा. अरे एवढं मोठं राजो विदर्भाचं पंढरपूर गजानन महाराज.